संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणारा असा राहुरी येथील ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि त्याचप्रमाणे त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट मनीषा आढाव या आढाव दाम्पत्याला दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी न्यायालयाच्या बाररूममधून सकाळी साडे अकरा वाजता खोटे कारण सांगून या दोघेही दाम्पत्याला किरण दुशिंग आणि त्याचे इतर साथीदार यांनी त्यांचं अपहरण केलं आणि बँकेच्या ए टी एम कार्डाच्या माध्यमातून त्यांच्याकडनं जवळजवळ ऐंशी ते ब्याऐंशी हजार रुपयांची त्यांनी पैसे स्वतःच्या खात्यावर ट्रान्सफर केले आणि नंतर त्यांच्या डोक्यावरती प्लॅस्टिकच्या पिशव्या टाकून त्यांचे हातपाय बांधून प्लॅस्टिकची पिशव्या चिकटपट्टीने चिकटून दोघांनाही विहिरीत रात्री त्यांनी ढकलून दिलं. असा हा निगरून खून आहे. या खुनामध्ये या खटल्यात प्रत्यक्षदर्शी साक्षीदार नव्हता, परंतु एक यातील एक आरोपी माफीचा साक्षीदार हर्षल ढोकणे, ज्याने न्यायदंडाधिकारी राहुरी यांच्यासमोर कबुली जबाब दिला होता, त्या आधारे त्याला सरकारतर्फे माफीचा साक्षीदार करण्यात आला आणि गेल्या तीन दोन दिवसापासून न्यायालयात कट कसा रचला गेला, कटाचं पाळेमुळे कसे कशा रीतीने आढाव दाम्पत्याचा छळ करण्यात आला आणि कशा रीतीने निघृणपणे त्यांचे हातपाय बांधून गळ्यात त्यांच्या प्लॅस्टिकची पिशवी टाकून कसा खून केला याची न्यायालयात त्याने शपथेवरती बयान दिलंय. उलट तपासणी सुरू झालेली आहे. आज साधारणपणे या माफीच्या साक्षीचं कामकाज पूर्ण होईल.